बार्शी शहरातील आपल्या सर्व तमाम बार्शीकर बंधू भगिनींना एक नम्र आवाहन करण्यात येत आहे की राष्ट्रीय पातळीवरून विकसित भारत संकल्प यात्रा ही केंद्र शासनाच्या योजनांचा अगदी शेवटच्या माणसापर्यंत, ग्रामीण भागात, खेड्यापाड्यात, शहरातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत या योजना पोहोचाव्यात म्हणून विकसित भारत संकल्प यात्रा ही आयोजित केलेली आहे. त्या यात्रेचा एक भाग म्हणून बार्शी शहरामध्ये दिनांक चार, पाच आणि सहा जानेवारी या तीन दिवसा या त्या तीन दिवसामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा बार्शी शहरामध्ये असणार आहे. बार्शी शहरामध्ये दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता राष्ट्रमाता जिजाऊ नगर, धसपिंपळगाव रोड, बार्शी या ठिकाणी त्या रथाचं स्वागत करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी केंद्र शासनाकडून राबविण्यात येणारी जी प्रधानमंत्री आवास योजना आहे, त्या प्रधानमंत्री आवास योजनेचं महत्त्व त्या ठिकाणी पटवून देण्यात येणार आहे. त्या उपक्रमाची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आज जे तिथं बुकिंग होतील, ते बुकिंग झाल्यानंतर त्याचं प्रमाणपत्र किंवा त्याचा चेक हा लाभार्थ्यांच्या हस्ते लाभार्थ्यांकडून आपण स्वीकारणार आहोत. त्याच्यानंतर दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडेदहा वाजता कतले सभागृह, बार्शी या ठिकाणी दिव्यांगासाठी असणाऱ्या योजनांची जनजागृती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांना नगरपालिकेच्या मार्फत जो चेक दिला जातो, त्याचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सत्रामध्ये तीन वाजता प्रधानमंत्री आवास योजनाचा जो व्यक्तिगत घटक आहे, जो व्यक्तिगत लाभार्थ्यांचा घटक आहे, ज्यांना स्वतःच्या जागेवरती प्रधानमंत्री आवास योजनेतून अडीच लाख रुपये अनुदान देण्यात येतं, त्या योजनेची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याचबरोबर ज्यांना आम्ही अगोदर लाभार्थी म्हणून निवड केलेली आहे, त्यांचा विविध टप्प्यावरचे जे चेक्स आहेत, त्याचंही त्या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पी एम स्वनिधी हा कार्यक्रम, या योजनेच्या बाबत जनजागृती कार्यक्रम जुने पोलीस स्टेशनजवळ सकाळी दहा वाजता करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी जे आपले हॉकर्स आहेत, त्यांना पी एम स्वनिधीच्या माध्यमातून अर्थसहाय्य कसं उपलब्ध करून दिलं जातं, त्याची जागृती त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर त्याच दिवशी सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सत्रामध्ये Pandit Deendayal Upadhyay N U L M National Urban Livelihood Mission जे आहे त्या योजनेची सर्व सर्वंकष माहिती आपण दुपारच्या सत्रामध्ये तीन वाजता भगवंत मंदिराच्या समोर नगरपालिके कार्यालयाच्या बाजूला माहिती देण्यात येणार आहे. तरी बार्शी शहरातील सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन आहे की या विकसित भारत संकल्प यात्रेला आपण भरघोस प्रतिसाद द्यावा आणि स सरकारी योजनांची माहिती घ्यावी आणि जिथं आपण फिजिबल आहोत त्या ठिकाणी सदर योजनांचा आपण पूर्णतः लाभ घ्यावा, अशी बार्शी नगरपालिकेचा प्रशासक तथा मुख्याधिकारी या नात्यानं मी आपल्याला नम्र आवाहन करतो. धन्यवाद.